अहिल्यानगर दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय येथे आमरण उपोषण. आदिवासी महिलांवरील अन्यायाविरोधात लढा. नगर पाथर्डी, तालुका अहिल्यानगर येथे आदिवासी भटक्या विमुक्त जाती जमाती संघटना महाराष्ट्र आणि बहुजन मुक्ती संघटना महाराष्ट्र यांच्या नेतृत्वाखाली आत्मक्लेश उपोषण सुरू करण्यात आले. पाथर्डी पोलीस स्टेशन येथे असलेल्या महिला कर्मचारी मनीषा घाणे यांच्यावर निलंबनाची कारवाई होऊन न्याय आणि इतर महिलांनी थकबाकी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असा आरोप करत संबंधित कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुनीता संजय भोसले उपोषणातून करण्यात आली आहे. सुनीता संजय भोसले आणि त्यांच्या कुटुंबियांनी हे उपोषण सुरू केलं असून हा लढा अन्यायाविरोधात असून दोषींवर त्वरित कारवाई करण्याची मागणी प्रशासनाकडे बहुजन मुक्त संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड यांनी पाठिंबा देऊन सुनीता संजय भोसले आणि त्यांच्या कुटुंबियांना न्यायविरोधात लढा देण्यासाठी पाठिंबा दिलाय. कार्याध्यक्ष उत्तमराव सावंत, उपाध्यक्ष सचिन खंडागळे, सचिव अशोकराव दळवी, अध्यक्ष अशोकराव ससाने, शेवगाव तालुका महिला अध्यक्ष सुनीता संजय भोसले व इतर कार्यकर्ते उपोषणासाठी उपस्थित होते.
मी राहणार आगसखांड, पाथर्डी तालुका, नगर जिल्हा. तर मी आपल्या पाथर्डी तालुक्या पाथर्डी पोलीस स्टेशनला मी गेलते सर. पाथर्डी पोलीस स्टेशनला गेलते. माझा अर्ज दिलेला होता, शेख साहेबापाशी माझा अर्ज दिलेला होता. तर ते मी अर्जाची चौकशी करायला गेले तर मला गानडे मॅडम, त्यांचं आणि माझं तर काही संबंधच नाहीये, त्याच्यापाशी माझी काही काही चौकशीच नाहीये. मी चौकशी माझी शेख साहेब म्हणजे पोलीस म्हणून शेख साहेब आहे, त्यांच्यापाशी चौकशी होती. त्यांना मी विचारायला गेले तर गानडे मॅडम म्हणती, तू का बाई इतकं खोटं नाटक, हे साहेब खोटं नाटक करते, ह्या बाईला काही तक्रार घेऊ नका, ही बाई लई खोटं नाटक गुन्हा दाखल करते लोकांनावर. तर मी म्हणलं, मॅडम तुमचं आणि माझं, तुमच्यापाशी माझं काहीच चौकशी नाहीये, तुम्ही काय मला प्रश्न विचारू नका, मी प्रश्न विचारणारला विचारते. तर मी मॅडमला तसं म्हणले. तसं म्हणल्यावर मॅडम लगेच त्यांच्या ऑफिसच्या बाहेर आले. बाहेर आल्यावर मला म्हणली, तू पारदीन आहे, तू खोटं नाटक गुन्हा दाखल करती आणि तुझा गुन्हा आम्ही दाखल करू शकत नाही. तुझ्यावर पहिला 153चा गुन्हा दाखल आहे, आता तुझ्यावर 155चा गुन्हा पडणार आहे. आमचे साहेब नाही तर इथं. मला हे प्रश्न गानाड्या मॅडमनी विचारला. विचारल्यावर मी म्हणलं, मॅडम तुम्ही पण मला प्रश्न काय सांगू नका, माझं मी पोलीस स्टेशनच्या बाहेर जाते. तसं म्हणजे ते जाऊ नको म्हणले, जाऊ नको म्हणले. तसंच मला तिने लाथा बुका हाणल्या सर, लाथा बुका तिने केल्यात. केल्यावर मला माझं वेळ थांबले मी, साहेबाला वेळ येऊस तर मी तिथं थांबून घेतलं. थांबून घेतल्यावर त्याच्यानंतर 2 घंट्यांनी साहेब आले, 2 तासांनी साहेब आलेत, आपले मटकुळे साहेब आले 2 तासांनी. तर मी साहेबाला त्यांना पण मी प्रश्न विचारायला गेले, साहेब म्हणलं तुमच्यापाशी माझी चौकशी आहे, माझी चौकशी तुमच्यापाशी आहे, माझी गानाडे मॅडम पशी काही चौकशी नाहीये. मग हे गानाडे मॅडमनी मला का हानमार केली, का लातबुकी केली, म्हणजे का? आणि मी ते म्हणते पोलीस स्टेशनला येऊ नका, मी का नाही येणार साहेब पोलीस स्टेशनला? मला त्रास झाल्याशिवाय मी पोलीस स्टेशनला येईन का? तुम्ही का असं विचारतात? तर सचिन दराडे तो मेन आरोपीचा तो पिल्लू, सचिन दराडे म्हणतो माझा आरोपी पिल्लू, मी असताना पण ते आरोपीला ते काय म्हणतो पिल्लू. सचिन दराडे ह्याच्यावर सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि दानाडे मॅडम येत ह्याच्यावर सुद्धा चौकशी झाली पाहिजे. साहेब मला सर आज सोमवार कालची शिवरात्र, आजचं अमर उपोषण, माझी न्यायी केल्याशिवाय ह्या पोलीस स्टेशनला गेले तर माझ्यावर गुन्हा दाखल करतात, बी फायनल कोर्टात दाखल करतात, नगरला दाखल करतात, पाथर्डी कोर्टात तिथं दाखल बी फायनल गुन्हा दाखल करतात. मी तक्रार द्यायला गेले का? मला त्रास झाल्याशिवाय मी तक्रार करीन का त्यांच्यावर? तक्रार माझी दाखल होईन का? मी अमर उपोषण धरलेले, माझे लेकर, माझी मुलगी, माझं लेक, माझे पती, आम्ही अमर उपोषणाला आम्ही बसलेलो येत. तुम्ही माझी मेडिकल केली पाहिजे का? मेडिकल करताना सुद्धा मी काय खाल्लेलं आहे, काय खाल्लं का नाही खाल्लं हे सुद्धा तुम्ही चौकशी केली पाहिजे. पण माझी न्याय केल्याशिवाय, मला न्याय भेटल्याशिवाय मी उपासन अमर उपासन सोडणार नाही. पोलीस परिषदेत येऊनही माझ्यावर लक्ष घालून आणि माझ्याकडे लक्ष देऊन SP साहेबांनी हे लक्ष देऊन माझी न्याय केली पाहिजे. नाही न्याय दिल्याशिवाय मी इथून उठणार नाही.
मी बाळासाहेब शामराव गायकवाड, आदिवासी भटकं संघटनेचा अध्यक्ष, त्याचप्रमाणे बहुजन मुक्ती संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष. माझ्याबरोबर आमच्या संघटनेचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष उत्तमराव सावंत, संघटनेचे सचिन खंडागळे, अशोकराव दळवी आणि हे भोसले कुटुंब या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी मुद्दामून मी या ठिकाणी हजर आहे. तर याची वस्तुस्थिती अशी आहे, सुनीता संजय भोसले हिच्या मुलीला गावातील आगस खानमधील दराडे कंपनी आणि जेधे कंपनीने अपहरण किडनॅप केलं होतं. त्याला दाद मागण्यासाठी तिने फिर्याद दिली होती. फिर्यादीची त्यांनी गावामध्ये बसून मिटामिटी केल्यानंतर त्यांनी सचिन लिमकर साहेबांनी बी समरी दाखल केली. बी समरीच्या विरोधामध्ये सुनीताबाईंनी पुन्हा कोर्टामध्ये तक्रार दाखल केली की माझ्यावर दबाव आणून बी समरी त्यांनी दाखल केलेली आहे, परंतु माझी तक्रार तशीच आहे. म्हणून त्यांनी पुन्हा पोलीस स्टेशनला तक्रार केली की हे माणसं मला त्रास देतात. बी समरी झाल्यामुळे तिला त्रास झाल्यामुळे ती पोलीस स्टेशनला अर्ज द्यायला गेली. अर्ज दिल्यानंतर 8 दिवसांनी पुन्हा चौकशीसाठी गेली की अर्जाचं काय झालं काय नाही म्हणून चौकशीसाठी गेली असता त्या ठिकाणी संबंधित ठाणे अंमलदार आणि मुटकुळे साहेब, PI Mutkule साहेब, काते साहेब, अजून कोण होते, हा मुटकुळे साहेब PI आणि
साहेब नंतर आले, भांडण झाल्याच्या नंतर.
थोडं कट करा. हा, सुरुवातीला ह्या बाई त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये दाद मागण्यासाठी गेले असता त्यांनी सांगितले की तू खोटे नाटे केसेस करते, तुझ्या विरोधामध्ये बी समरी दाखल झालेली आहे, तू पोलीस स्टेशनला आली तर आता नवीन कलमाप्रमाणे तुझ्यावर 155 दाखल करू, 353 ऐवजी ती 155 दाखल करू. हे या बाईंनी त्यांना दाद मागितली, विषय मागितलं, म्हणले की माझ्यावर कशासाठी तुम्ही 155 दाखल करता, हे पब्लिक बूथ आहे, पोलीस स्टेशन पब्लिक बूथ आहे, आमच्या तक्रारी आम्ही इथं नाही मांडायचं तर मांडायचं कोणासमोर. परंतु त्यांच्या तक्रारीची दखल न घेता अधिकाऱ्यांनी सांगितलं की या बाईला पोलीस स्टेशनच्या बाहेर काढा म्हणून मनीषा घाणे या मॅडमने त्यांना धक्काबुक्की केली आणि कमरात एक लात मारली आणि तिला सांगितलं पुन्हा जर तू पोलीस स्टेशनला आली तर तुझ्यावर 155 प्रमाणे गुन्हा दाखल करू आणि पुन्हा तुला जेलमध्ये टाकून देऊ, अशी धमकी दिल्यामुळं ही बाई तिथं रडत होती. रडत असताना संघटनेचे कार्यकर्ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी विचारलं काय झालं, तर त्यांनी अशा अशा पद्धतीने मला पोलीस स्टेशनमध्ये वागणूक दिली म्हणून मी आता जीव देते, मी आत्महत्या करणार, मी जाळून घेणार आहे. परंतु संघटनेच्या माध्यमातून आम्ही असं ठरवलं की त्या बाईला दाद मिळवण्यासाठी, न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी SP कार्यालयासमोर बसलेलो आहोत आणि संघटनेच्या वतीने या ठिकाणी कार्यकर्ते आणि आम्ही एकत्र त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. म्हणून माझी अशी विनंती आहे SP कार्यालयाला, SP साहेबांना की त्या बाईला इथं न्याय मिळाला पाहिजे, तिने जी फिर्याद दाखल केली त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे, तरच ती बाई या ठिकाणी उपोषण सोडेल आणि तिच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर सगळी जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील, याची तुम्ही गंभीर दखल घ्या. अन्यथा संघटनेच्या वतीने आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन या ठिकाणी छेडणार आहोत, तुम्हाला कुठे आम्ही इथं सोडणार नाही.
ATV न्यूजसाठी प्रतिनिधी आयनुल शेख.